वाघोली मंडळाचं पहिलं थांब राहिलं असेल तर आत्ता तहसीलदारांनी सांगितलं की जे काय आम्ही कालच्या ह्याच्या अधिकारी त्यांनी सुरुवात केलेली आहे. जे बाधित झाले ते कोणी वंचित राहणार नाही, तो माझा शब्द आहे शासनाच्या वतीने आणि त्याला आम्ही सुरुवात करू.
साहेब, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तर आपली पक्षाच्या वतीने काय बांधणे जिल्ह्यात आणि कशी तयारी असेल?
आता मी महायुतीच्या माध्यमातून दोन्ही निवडणुका लढलो, खासदारकीच्या आणि आमदारकीच्या. आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पण निवडणुका त्या धर्तीवरती लढाव्यात असं आमच्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे आणि त्याला आमचं पण होकार आहे. काही ठिकाणी काही थोडाफार अपवाद वगळता महायुतीच्या माध्यमातूनच निवडणुका व्हाव्यात हे आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे.
कर्जमाफीबद्दल बोला साहेब, कर्जमाफीबद्दल.
कर्जमाफीबद्दल तेही चर्चा आमची चालू आहे की परवा आमच्या कॅबिनेटमध्ये पहिला हा जो काय अत्यंत महत्त्वाचा निर्णय होता की एवढे मोठ्या प्रमाणात गावाच्या गावं बाधित झाली, शेतकरी उद्ध्वस्त झाले, तो पहिला आम्हाला तातडीचा त्यांना दिलासा देणं गरजेचं, तो आम्ही दिलेला आहे. आणि आत्ता जे काय आपल्या सगळ्यांचं म्हणणं आहे, जे काय कर्जमाफी व्हावी त्याचा पण आम्ही विचारविनिमय करतोय. परवा पंतप्रधान पण येऊन गेले मुंबईला, पनवेलला आमच्या तिथं, त्यांच्याजवळ आमच्या तिन्ही नेत्यांची चर्चा झालेली आहे. कारण कर्जमाफी करायची बोलल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी लागणार आहे, काही विशिष्ट एका तालुक्याची, जिल्ह्याची किंवा एका विभागाची करायची नाही आहे. आणि त्यासाठी तो पण विचाराधीन आहोत. कारण आत्ताच्या ह्याला जर आम्ही एवढी मोठी रक्कम जर आपल्याला आता वर्ग केलेली आहे तर कर्जमाफीला अजून किती रक्कम लागते, काय लागते त्याचा विचार होईल आणि त्याचा पण आम्ही विचार करू.
साहेब.